मराठी भाषा, स्थानिक रोजगार आणि भूमिपुत्रांना न्याय या मुद्द्यावर सतत Mahayuti सरकारवर हल्लाबोल करणारे महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे मुंबई अध्यक्ष संदीप देशपांडे सध्या सोशल मीडियावर भाजप कार्यकर्त्यांच्या टीकेचा सामना करतायत. याचं कारण म्हणजे देशपांडे यांनी दादरमध्ये सुरू केलेलं एक नवं उपहारगृह इंदुरी चाट आणि बरंच काही. संदीप देशपांडे यांनी दादरमध्ये सुरू केलेल्या उपहारगृहात मध्य प्रदेशातील इंदोर शहरातील पारंपरिक खाद्यपदार्थ दिले जातात. याचा व्हिडिओ खुद्द देशपांडेंनी त्यांच्या एक्स अकाउंटवर शेअर केला होता. याच पार्श्वभूमीवर भाजप कार्यकर्त्यांच्या फेसबुक पेजवरून देशपांडेंवर टीकेची झोड उठवण्यात आलेली आहे. पोस्टमध्ये म्हटलेलं आहे की या हॉटेलचा कुक परप्रांतीय, या हॉटेलमधील पदार्थ परप्रांतीय, प्रमोशन करत आहेत ते पण परप्रांतीय, नाव देवनागरीत लिहिलं म्हणून मराठी पण, अशी टीका भाजपकडून करण्यात येते. यावर संदीप देशपांडेंनी उत्तर दिले, त्यांच्या बुद्धीची ही दिवाळखोरी आहे असं देशपांडे म्हणाले.
नाही, मला असं वाटतं ट्रोल करणाऱ्यांची बौद्धिक दिवाळखोरी काय आहे हे यावरनं दिसून येतं. आणि मुळात गंमत अशी आहे की यांना महाराष्ट्राचा इतिहासच माहीत नाही आहे. खरं तर इंदोर शहरामध्ये जो विकास झाला किंवा जे शहर नावारूपाला आलं ते आलं ते होळकरांमुळे आलं. सतराशे चोवीस साली ज्या वेळेला पहिल्या थोरल्या बाजीराव पेशव्यांनी इंदोरची सुभेदारी ही मल्हारराव होळकरांना दिली, त्यावेळेला दिल्लीबरोबर एक करार झालेला मराठ्यांचा की ते एक चौथाई वसूल करणार आणि त्याच्या बदल्यात दिल्लीचं संरक्षण करणार. दिल्लीचं संरक्षण करण्याला दोन मिलिटरी कॅम्प्स तयार करण्यात आले मराठ्यांतर्फे, एक इंदोरला आणि एक ग्वाल्हेरला. ग्वाल्हेरचा दिला शिंदेंना आणि इंदोरचा दिला होळकरांना. त्यावेळेला इथलं सगळं मराठ्यांचं सैन्य हे इंदोरला होतं. त्या सैन्याचं जेवण खावण हे सगळं करण्यासाठी इथले आचारी गेले. ते आचारी जेव्हा तिथे स्थायिक झाले इंदोरला, तेव्हा त्यांनी इंदोरमध्ये बनवण्याची काही पदार्थ बनवण्याची पद्धत, आपल्या इथले काही पदार्थ, असं एक फ्युजन फूड तयार केलं, ज्याला आपण आजच्या तारखेला इंदोरी फूड असं म्हणून ओळखतो. मला असं वाटतं हे जर इतिहास यांना माहीत नसेल आणि आम्ही काहीतरी परप्रांतीय पदार्थ विकतोय आणि हे करतोय, इतकी जर बौद्धिक दिवाळखोरी भारतीय जनता पक्षाची असेल तर मला असं वाटतं की जनता त्याचा निर्णय करेल.